DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पुणे जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या निर्देशानुसार तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर दीपक सिंगला यांच्या नियंत्रणाखाली 206 पिंपरी विधानसभा कार्यालयामार्फत मतदान जनजागृती करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने विविध उपक्रमांद्वारे जनजागृती करण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक 1 मे रोजी लग्न सोहळ्यामध्ये अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे यांचे कनिष्ठ चिरंजीव शुभम गोरे यांच्या विवाह सोहळ्यात भटजींनी मंगलाष्टकांऐवजी सर्वांना मतदान करण्याची शपथ दिली. वधूवरांनी लग्नाचे फेरे घेण्यापूर्वी हातात धरलेला मतदान जनजागृतीचा फ्लेक्स आणि अक्षदा टाकण्यापूर्वी उपस्थित हजारो वऱ्हाडी मंडळींनी घेतलेली मतदान करण्याची शपथ असे विवाह सोहळ्यातील आगळेवेगळे दृश्य काल पाहावयास मिळाले. काळेवाडी येथील थोपटे लॉन्स मंगल कार्यालयात काल शुभम गोरे आणि प्रणिता सोनके यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये भटजी विद्याधर कुलकर्णी यांनी विवाहविधी चालू होण्यापूर्वी मतदान शपथेचे वाचन केले. यावेळी विवाह सोहळ्यात उपस्थित असलेल्या हजारो जणांनी आम्ही लोकशाहीवर निष्ठा ठेवून लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त तसेच शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू आणि प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, जात, वंश, समाज किंवा भाषा यांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू अशी शपथ घेऊन 100% मतदान करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि नंतरच विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. अखिल मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे सर यांच्या पुढाकाराने पिंपरी विधानसभा कार्यालयामार्फत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना यादव यांच्या नियंत्रणाखाली महानगरपालिकेचे जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, नोडल पर्यवेक्षक राजेंद्र कांगुडे यांनी या मतदान जनजागृती कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी या विवाह सोहळ्यास मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, परिषदेचे राज्याचे प्रमुख शरद पाबळे, डिजिटल मीडिया परिषद पदाधिकारी सुनील वाळुंज, पुणे विभागीय सचिव गणेश मोकाशी, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल वडघुले, पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, डिजिटल मीडिया अध्यक्ष पत्रकार भीमराव तुरुकमारे, पिंपरी चिंचवड शहर महिला अध्यक्षा सायलीताई कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार अरुण उर्फ नाना कांबळे, पत्रकार बाबू उर्फ सुनील कांबळे, पत्रकार मुकेश जाधव, पत्रकार संतोष जराड, पत्रकार विनय लोंढे, पत्रकार जितेंद्र गवळी, पत्रकार संजय कुमार बोरा, पत्रकार गणेश शिंदे, पत्रकार अमोल डंबाळे, पत्रकार गणेश हुंबे, पत्रकार विश्वास शिंदे, पत्रकार तुळशीदास शिंदे, पत्रकार प्रीतम शहा, पत्रकार राजेंद्र कदम यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा अखिल मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांच्याकडून शाल श्रीफळ देऊन मान सन्मान करण्यात आला. नवविवाहित वधूवरांनी देखील नोटीस आलेल्या सर्व नातेवाईक, पाहुणे आणि उपस्थितांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदान करण्याचे आवाहन केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.